नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी 5 दिवसात झाला आहे आणि उद्या आपला 6वा दिवस. उद्याला लसीकरण मित्रांनो, एका डोळ्यात एक थेंब लासोटाचा उद्या लसीकरण आहे आपलं. आपण तसं 7, 14 आणि 21 असं करतो लसीकरण, 7व्या दिवशी, 14व्या दिवशी आणि 21व्या दिवशी. पण आपण ह्या बॅचला 6, 12 आणि 18 असं करणार आहोत, कारण आपली दुसरी बॅच आहे ती शनिवारी आणि मग ब्रूडिंगसाठी त्याला व्यवस्था करायची म्हणून 6 आणि 12व्या दिवशी आणि 18व्या दिवशी असं लसीकरण करणार आहोत आपण. तर मित्रांनो, पाहू शकता आपण 400 मादी कावेरीची एकदम टॉप क्वालिटीची मस्त. तर पहिला दिवस आपण गुळ पाणी दिले, नंतर ते 3 दिवस आपण अँटीबायोटिक दिले त्यांना आणि 4 दिवस आणि आजचा 5वा दिवस प्लेन आहे, म्हणजे फक्त पाणी. आणि उद्या त्यांना एका डोळ्यातून एक टिपका लासोटाचा असं लसीकरण आपण करणार आहोत मित्रांनो. तर याची विक्री आपण 25 मे नंतर याची विक्री चालू होणार आहे मित्रांनो. तर त्यावेळेस कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा मित्रांनो. त्यावेळेस पक्षी आपला जवळजवळ 250-300 ग्रॅमच्या आसपास होईल. तर चला तर मित्रांनो, 25 मेला कोणाला पक्षी घ्यायचे असेल त्यांनी कॉल करा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.